मिरजेचा मिरज हायस्कूल मिरज शाळेचा पीएम श्री योजनेत समावेश. पीएम श्री योजनेतून गरीब विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासोबत आता आधुनिक तंत्रज्ञान शिक्षण देणारी सांगली जिल्ह्यातील पहिली शाळा. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार नाविन्यपूर्ण शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेली पीएम श्री या योजनेत मिरज हायस्कूल मिरज शाळेचा समावेश झाला असून ही शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचं केंद्र बनलंय. अटल lab, doctor APJ Abdul Kalam science innovation centre, खगोलशास्त्र प्रयोगशाळा, virtual lab, automobile lab, retail lab, संगणक प्रयोगशाळा, वाचनालय, शिष्यवृत्ती व स्पर्धा परीक्षांची तयारी या सर्व सुविधा शाळेत उपलब्ध झाल्यानं विद्यार्थ्यांचं कौशल्य विकासासाठी नवी क्षितिज खुली झाली आहेत. विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानसोबत कौशल्य व मूल्यांची समृद्धी करण्यासाठी आज या प्रयोगशाळा त्यात भर टाकणार आहेत. आज पीएम श्री योजनेतून दिव्यांग विद्यार्थ्यांना व्हीलचेअर उपलब्ध झाले असून आज महापालिका अतिरिक्त उपायुक्त, शाळेच्या प्रशासकीय अधिकारी स्मृती पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं संपूर्ण शाळा सीसीटीव्ही कक्षेत आणल्याची माहिती मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी दिली आहे. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी पालकांनी मिरज हायस्कूल शाळेशी संपर्क साधावा असं आवाहन स्मृती पाटील यांनी केलं आहे.
मिरज हायस्कूल मिरज ही एक म्हणजे मिरजेची ओळख असणारी शाळा आहे. तिथं अनेक मोठमोठे लोक या शाळेतून गेलेले आहेत आणि अनेक क्षेत्रात उल्लेखनीय काम करत आहेत. ही शाळा जी आहे ही पीएम श्री शाळा म्हणून घोषित झाली आणि पीएम श्री शाळाच्या माध्यमातून अनेक भौतिक सोयी सुविधा ज्या इथं नव्हत्या, क्लासरूम्स वाढलेले आहेत, बेंचेस आहेत, तसेच आपले काही लॅब्स आहेत, AI labs आहेत, तसंच अटल लॅब आहे, हे सुद्धा आहे. तर अनेक भौतिक सुविधा अजिबात कमतरता इथं नाही आहे. पण आत्ता जो विषय आहे तो आहे गुणात्मक जे काही आहे की मुलांमध्ये गुणात्मक सुधारणा व्हावी. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय की अतिशय समाजातील एक आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या भागातून किंवा घराघरातून इथं मुलं येत असतात आणि आपल्याला आत्ता हाच आमच्या शाळेचा उद्देश आहे की यांची गुणात्मक सुधारणा कशी व्हावी. आत्ता सध्या 950 जरी विद्यार्थी संख्या असते आणि टीचर्स आहेत, पण आम्हाला एक एक विषय असा करायचा आहे की जे शाळेमध्ये गुणामध्ये कमी आहेत किंवा जे काही 10% मुलं आमची आज दहावीमध्ये अनुत्तीर्ण होतात आणि अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या शाळेतले असतील की जे प्रायमरी स्कूलमध्ये आमच्या महानगरपालिकेच्या शाळेत असतात, पण गुणात्मक त्यांना किंवा पर्सेंटेज कमी आहे, तर अशा शाळेतल्या मुलांसाठी खास आम्ही एक बॅच करून त्यांना कोचिंग देऊन अशी एक 50 मुलांची जी शिक्षणामध्ये कमकुवत असतील किंवा ज्यांना घरातून आर्थिक स्थिती नसल्यामुळे काही ट्युशन्सला जायची म्हणजे जाऊ शकत नाहीत, अशा मुलांना इथं एक स्पेशल बॅच करून त्यांना विशेष कोचिंग देऊन की जेणेकरून एक चांगल्या गुणांनी त्यांनी दहावीमध्ये उत्तीर्ण व्हावं, या दृष्टिकोनातून आज आम्ही सगळ्यांना आव्हान करत होतो की अशा मुलांनी आमच्याकडे इथं ॲडमिशन्स घ्यावीत. आम्ही त्यांना विशेष त्यांचं कोचिंग घेऊन दहावीमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी जे काही गरज असेल ते महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि ह्या शाळेच्या माध्यमातून आणि माननीय आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही वर्ग सुरू करणार आहोत. यासाठीच आज आम्ही इथं सगळ्यांना आव्हान करत आहोत. तसेच इतर जे काही ॲडमिशन्स असतील त्यासाठीही सगळ्यांचं स्वागत आहे की आज जे प्रायव्हेट स्कूल्समध्ये सोयीसुविधा नाहीत त्या सगळ्या सोयीसुविधा मिरज हायस्कूल मिरज इथं आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मिरजेला एक संधी मिळावी आणि सगळ्या स्तरातील मुलांना चांगल्या गुणाने आणि चांगल्या ठिकाणी पुढच्या काळात ॲडमिशन्स मिळावे यासाठी आपण सगळ्यांनी इथं ॲडमिशन्स घ्यावीत आणि आम्हाला एक आपली सेवा सगळ्यांची करायची किंवा मुलांना आम्हाला शिकवण्याची संधी द्यावी. वेगवेगळ्या घटकात, समाजातील वेगवेगळ्या घटकातील मुलं इथं ॲडमिशन्स घेतात आणि इथं कसल्याही प्रकारची फीस नाही किंवा काही नाही. पण आज PM श्रीच्या माध्यमातून क्रीडा साहित्य असेल, कला साहित्य असेल, म्हणजे संगीताचे क्लासेससुद्धा सुरू करण्याचं आमचं धोरण आहे. क्रीडा साहित्य सर्व आलेलं आहे. इथं सगळ्या प्रकारचे प्रायव्हेट हायस्कूल्समध्ये जसे बेंचेस असतील, ROची व्यवस्था असेल, डिजिटल स्कूल असतील, स्मार्ट असेल, अटल लॅब आहेत, AIचे क्लासेस आहेत. या सगळ्या माध्यमातून आम्ही हे त्यांना म्हणजे जे काही आवश्यक आहे ते सगळं आम्ही सोयीसुविधा या मुलांना देण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा देणारच आहोत.
सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका, सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे मिरज PM Shri Miraj high school Miraj या प्रशालेचा मी मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे. सांगली जिल्ह्यामध्ये PM Shri Miraj high school Miraj ही एकमेव शासकीय शाळा आणि PM Shri या प्रधानमंत्र्यांच्या कल्पनेतून ज्या या देशातील ज्या अत्याधुनिक अशी शाळा उभा करण्याचा जो संकल्प पंतप्रधानांनी घेतलेला आहे, केलेला आहे, त्या संकल्पनेतून या ठिकाणी PM Shri योजनेच्या अंतर्गत सांगली जिल्ह्यातील एकमेव माध्यमिक शाळा म्हणून आज PM Shri Miraj high school Miraj ही शाळा निवडली गेलेली आहे. PM Shri Miraj high school मिरजच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून आज या शाळेमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण व्यवस्था कशा पद्धतीनं वाढवली जाईल या दृष्टीनं या ठिकाणी आज या शाळेमध्ये आपल्याकडं व्हर्च्युअल लॅब, खगोलशास्त्रीय लॅब, ॲस्ट्रॉनॉमी म्हणजेच खगोलशास्त्रीय लॅब या ठिकाणी आज शाळेमध्ये उभा राहिलेले आहे. APJ Abdul Kalam Science Innovation Centre आज या शाळेला मिळालेला आहे. या माध्यमातून या ठिकाणी पाचवी ते दहावीपर्यंतच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या विज्ञानविषयक, गणितविषयक ज्या संकल्पना आहेत त्या अतिशय सुस्पष्ट आणि क्लिअर होतात. त्या माध्यमातून या ठिकाणी आज PM Shri योजनेच्या अंतर्गत आज या मिरज हायस्कूल मिरजमध्ये व्हर्च्युअल लॅब आलेली आहे. त्याचबरोबर अटल टिंकरिंग लॅब नावाची लॅब या मिरज हायस्कूल मिरजमध्ये आज या ठिकाणी आलेली आहे. त्याचबरोबर संगीत शिक्षणासाठी संगीत साहित्य, संगीताचे इन्स्ट्रुमेंट सगळे या ठिकाणी या शाळेमध्ये आज उपलब्ध झालेले आहेत. त्याचबरोबर आज या ठिकाणी अत्याधुनिक संगणक कक्ष उभा राहतोय. त्याचबरोबर या ठिकाणी या शाळेमध्ये अटल आणि रिटेलिंग नावाचे दोन व्यावसायिक शिक्षणाचे विषय जे आहेत, जे गेल्या 5 वर्षापासून घेतले जातात, त्या विषयाच्या सुद्धा लॅब या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं शासनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जे आधुनिक शिक्षण पद्धती आपणाला नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे शासनानं आणलेलं आहे, त्या धोरणाला अनुषंगिक अशा पद्धतीनं ही शाळा आज मिरज हायस्कूल मिरज एक मॉडेल स्कूल म्हणून या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये उभा राहते. आज PM Shri योजनेच्या अंतर्गत जे आमच्या शाळेतील अपंग विद्यार्थी असतील, या अपंग सर्व विद्यार्थ्यांना जे आवश्यक साहित्य आहे, त्या विद्यार्थ्यांना चालता येत नाही त्या विद्यार्थ्यांच्यासाठी कॅलिपर असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या जे व्हीलचेअर असतील, वॉकर असतील, कुबडी असेल, जे जे म्हणून साहित्य या विद्यार्थ्यांना लागते ते सगळं साहित्य या ठिकाणी या शासनाच्या माध्यमातून आता उपलब्ध होतं. शासनाच्या माध्यमातून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी शैक्षणिक त्यांचा विकास व्हावा या दृष्टीनं आणि त्यांना भौगोलिक परिस्थितीची जाणीव व्हावी या ठिकाणी, यासाठी एक शैक्षणिक सहल या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसाठी शासनानं आयोजित केली. त्याचबरोबर शासनाच्या माध्यमातून परराज्यातील जी भौगोलिक परिस्थिती आहे, तिथली शिक्षण पद्धती आहे, तिथल्या काही हे आपले आयकॉनिक काही स्थळं आहेत, त्या अशा स्थळांना भेटी देण्यासाठी या ठिकाणी परराज्याची सहल या ठिकाणी मिरज हायस्कूल मिरजच्या विद्यार्थ्यांसाठी शासन PM श्रीच्या माध्यमातून उपलब्ध झाली. त्याचबरोबर राज्याअंतर्गत काही आपल्या इथं आता गेल्या यावर्षीच आमच्या शाळेची सहल पुणे या ठिकाणी गेली. पुणे इथली सायन्सची एक्झिबिशन सेंटर असतील, तिथली जी भौगोलिक परिस्थिती आहे किंवा तिथले जे काही चांगली प्रेक्षणीय स्थळे आहेत, ही विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून उपलब्ध केली गेली. त्याचबरोबर आज शासनाच्या या योजनेच्या अंतर्गत शाळेसाठी आवश्यक असणारं क्रीडांगण आहे, ते क्रीडांगण या ठिकाणी त्याचं सपाटीकरण आणि त्याचं पूर्ण लॉनचं मैदान या ठिकाणी आज शाळेमध्ये उभं राहते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी खेळाचं साहित्य, जे जे म्हणून खेळाचं साहित्य, जे जे खेळ आपण या ठिकाणी घेतो ते सगळं साहित्य या ठिकाणी शाळेमध्ये आज उपलब्ध होतं आहे. आमच्या ग्रंथालयासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी AI सारखं जे तंत्रज्ञान आज आलेलं आहे, या तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण पद्धती कशी असावी, तो विषय विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोचावा या दृष्टीनं काही पुस्तकं, त्याविषयीची जी माहिती आहे ती या ठिकाणी आज शाळेमध्ये उपलब्ध झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी या PM Shri योजनेअंतर्गत आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माध्यमातून PM Shri Miraj high school Miraj या शाळेमधल्या जे विद्यार्थी आहेत, जो अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून, गरिबीच्या परिस्थितीतून आणि अनेक अप्रगत विद्यार्थी या शाळेमध्ये येतात, त्या विद्यार्थ्यांना मोफत बसची व्यवस्था असेल, गणवेश असेल, पुस्तकं असतील, वह्या असतील, त्या विद्यार्थ्यांच्या पायामध्ये घालायला शूज असेल, त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांचं ओळखपत्र असेल, या सगळ्या सुविधा आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं आणि मिरज हायस्कूल मिरजच्या वतीनं या विद्यार्थ्यांना पुरवल्या जातात.